वारकरी संप्रदायातील एक गरीब बाप आपल्या मुलीचा टी सी मागायला शाळेत गेला आणि त्यानंतर अक्षरशः त्या बापाचा मृत्यू झालेला आहे. अनेक शैक्ष शैक्षणिक संस्थाचालकांकडून पालकांचा छळ सुरू असल्याचे प्रकार घडत आहेत. विद्यार्थ्यांची टी सी मागितली तर उर्वरित फी भरेपर्यंत टी सी टी सी दिली जात नाही. मग या गरीब बापासोबत काय झालं पहा. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. एक प्रकार परभणीत घडलेला आहे. एक वारकरी संप्रदायाचा पालक आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी शाळेत गेले. यावेळी उर्वरित फीसाठी चक्क संस्था चालकाने पालकाला एवढी मारहाण केली की त्यात या पालकाचा मृत्यू झाला. फीसाठी संस्थाचालकाची मुजोरी थेट पालकाच्या जीवावर उठली. संस्थाचालकाने केलेल्या मारहाणीत पालकाचा जीव गेला. आता नेमका प्रकार नेमका कसा घडला होता ते पहा. परभणीच्या उखळद गावातील पल्लवी जगन्नाथ हेंडगे या विद्यार्थिनीचा प्रवेश अवघ्या काही दिवसांपूर्वी पूर्णा तालुक्यातील हट्टा येथे असलेल्या हायटेक निवासी शाळेत तिचे वडील जगन्नाथ हेंडगे यांनी तिसरीत केला होता. मात्र तिथे काही दिवस राहिल्यानंतर मला इथे नको म्हणत गावातील शाळेतच टाका असा तगदा तिने तिने तीन वर्षीय मुलीने पालकांकडे म्हणजेच वडिलांकडे लावला होता. त्यावरून तिचे वडील जगन्नाथ हे आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी हायटेक शाळेत गेले असता तिथेच त्यांचा घात झाला. संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण यांनी हेंडगे यांना प्रवेश घेताना दिलेले पैसे मागितले. यावेळी चव्हाण यांनीही हेंडगे यांना उर तुम्हीच उर्वरित फी द्या अशी मागणी केली. यातूनच वाद झाला आणि संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण यांनी त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीने जगन्नाथ यांना बेदम मारहाण केली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान घटना घडताच का रात्री जगन्नाथ यांना तात्काळ परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे त्यांचे शवविच्छेदन करून त्यांच्यावर उखळद गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान विनाकारण बेदम बेदम मारहाण करून जीव घेणाऱ्या मुजोरी संस्थाचालकावर कडक कारवाई करण्यात यावी अशी संस्था आणि संस्थाही बंद करण्यात यावी अशी मागणी जगन्नाथ यांच्या कुटुंबियांनी केली. तर जगन्नाथ यांना केवळ तीन एकर जमीन आहे. या शेती करण्याबरोबरच ते अतिशय मनमिळाऊ आणि वारकरी संप्रदायाचा झेंडा हाती घेऊन सर्वत्र कीर्तन प्रवचन करत होते. त्यामुळेच त्यांना महाराजही बोलले जायचे. त्यांना दोन मुली आहेत. एक मुलगा जगन्नाथ यांचा केवळ फीसाठी अशा पद्धतीने जीव घेण्यात आला. यातील दोषी संस्थाचालक सरकार संस्थाचालकाला सरकारने सोडू नये, कठोर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे.